नमस्कार मित्रांनो, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. असं म्हणतात, एखाद्या ठिकाणापेक्षा तिथे पोहोचण्यासाठीचा प्रवास सुंदर असतो. हाच अनुभव दापोलीपासून 6 किलोमीटर अंतरावर असणारं केशवराज मंदिर बघायला जाताना येतो. उंच सुपारी आणि माडांमधून जाणारा रस्ता, खळखळ वाहणारं पाणी, नदीवरचा साकव असा सगळं स्वप्नवत वाटणारा प्रवास आपल्याला एका सुंदर मंदिरात घेऊन जातो. 20 मिनिटं चालत आल्यावर बारमाही वाहणाऱ्या झऱ्याचं थंडगार पाणी पिऊन आपण तृप्त होतो. मंदिर अगदी साधं आहे, पण इथे असणारी शांतता आणि इथे मिळणारा अनुभव मात्र खास आहे. काळ्या पाषाणातली विष्णूची मूर्ती एकटक बघत राहावी इतकी सुंदर आहे. इथे शांत बसल्यावर मनातले सगळे विचार, गोंधळ लगेच निघून जातो. एकदा तरी आवर्जून भेट द्यावं इतकं सुंदर हे मंदिर आहे. या जागेचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही Marathi Kanya या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.